आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. Mumbai मध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं हिंदू जनाक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. लव जिहादच्या विरोधी कायद्याच्या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. हजारोंच्या संख्येनं आंदोलनकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. जन आक्रोश मोर्चात उद्धव ठाकरेंवर आंदोलकांनी जोरदार टीका केली. महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये लव जिहाद आणि धर्मांतराच्या घटना समोर आल्या आहेत, त्या विरोधात कठोर कायदा संमत व्हावा अशी मागणी आंदोलकांनी केली. दरम्यान कायद्याच्या मागणीसाठी आम्ही जनाक्रोश मोर्चा काढला असून भारताला हिंदू राष्ट्र घोषित करावं अशी आमची मागणी असल्याचंही काही आंदोलकांचं म्हणणं होतं. दरम्यान जनआक्रोश मोर्चात भाजपचे नेते किरीट सोमय्या, आशिष शेलार, प्रवीण दरेकर, चित्रा वाघ यांच्यासह अनेक जण सहभागी झाले होते. शिवाजी पार्कमधून हा मोर्चा निघाला. तो एल्फिन्स्टन इथल्या कामगार कल्याण केंद्रात त्याचा समारोप झाला.
ज्यांना जबरदस्तीने त्यांचं धर्मांतरण, त्यांना फूस लावून देणं, असे बऱ्याच घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत आणि या परिवारासाठी आणि या मुलींसाठी राज्यामध्ये तसा कुठला सबळ सक्षम कायदा नाही आणि म्हणून उत्तर प्रदेशच्या धर्तीवरती महाराष्ट्रातही अशा पद्धतीचा कायदा व्हावा ही आमची मागणी आहे. आणि आज तुम्ही लाखोच्या संख्येने जे हिंदू बघताय, मला विश्वास आहे लोकांचं लोकांसाठी लोकाभिमुख असलेलं शिंदे फडणवीसांचं सरकार या मागणीकडे लक्ष देईल.
ज्या परिवारातील एक तरुण मुलगी हातची त्यावेळेला बाजूला जाते, घरातून बाहेर पडते, प्रेमात फसवल्या जाते, तुकडे तुकडे केल्या जातात, त्या परिवाराचं दुःख, त्याचा आक्रोश हा समाज व्यक्त करतोय. मोकळी जागा म्हणजे जणू काही एका विशिष्ट समाजाची प्रार्थना स्थळासाठीच आहे असं मानून त्या ठिकाणी अनधिकृत जे होतं त्या विरोधात मुंबईकरांची भावना आहे.
जन हा शब्द त्या ठिकाणी आहे आणि सकल हिंदू समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. हा काही केवळ भारतीय जनता पार्टीचा मोर्चा नाहीये, यामध्ये सर्व पक्षाचे, सर्व जाती धर्माची लोक एकत्रित आलेली आहेत.
काय मागणी आहे?
मागणी आहे लव जिहाद, धर्मांतर विरोधी कायदा त्या ठिकाणी आणा. काही हिंदू समाजातील मुलींना फूस लावून, प्रलोभन देऊन त्या ठिकाणी त्यांच्यावर अत्याचार होत आहेत, त्यांना त्या ठिकाणी धर्मांतर करायला भाग पडतंय. हे चालणार नाही. हे हिंदू राष्ट्र आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचा कायदा आणावा.
दरम्यान शिवसेना भवन हेच हिंदूंचं एकमेव आशास्थान असल्याचं हिंदू जनाक्रोश मोर्चानं सिद्ध केलं असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलं. गेल्या आठ वर्षांपासून देशात शक्तिमान हिंदू नेत्यांचं राज्य असताना असा मोर्चा काढावा लागणं हे कुणाचं अपयश आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आणि भाजपवर निशाणा साधला.
कारसेवकांच्या हत्या करणाऱ्या मुलायमसिंग यादव यांना मोदी सरकारनं पद्मविभूषण देऊन गौरव केला, त्यामुळे या विरोधात हिंदूंचा आक्रोश पाहायला मिळाला असंही राऊत यांनी नमूद केलं. दरम्यान संजय राऊत यांचं वक्तव्य वैफल्यातून आलेलं असल्याचं प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय.
संजय राऊतांचं वक्तव्य वैफल्यातनं अशा प्रकारचं आलेलं आहे, त्याला काही महा फार महत्त्व द्यायचं कारण नाही. बदललेली शिवसेना, काँग्रेस राष्ट्रवादीत विलीन झालेली शिवसेना महाराष्ट्र हिंदू समाज पाहतोय. हा मोर्चा भाजपचा नव्हता, सकल हिंदू समाजाचा होता. भाजपचे कार्यकर्ते त्यात सम्मिलित होते आणि भाजप या संदर्भात भूमिका घेत आलेली राहील आहे, पुन्हा भविष्यात घेईल.
तिकडे लव जिहादच्या नावाखालती समाजात विष पेरण्याचं काम सुरू असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी केला. राजकीय पोळी भाजण्यासाठी जाती जातीत तेढ निर्माण केली जाते, मात्र आज जे समाजात सुरू आहे त्या विरोधात आवाज उठवला गेला पाहिजे आणि तसा तो दिसत नाही अशी खंत अजित पवार यांनी व्यक्त केली.
कारण नसताना समाजामध्ये तेढ निर्माण होते. प्रत्येकाने प्रत्येकाच्या धर्माचा आदर करावा, त्याबद्दल दुमत कुणाचंच नाही. पण कुणाच्या धर्माने कुणाच्याबद्दल आकस बाळगावा असं सांगितलेलंच नाही. परंतु तो आपल्या जे जो धर्म असतो त्या धर्म मंदिरात म्हणा, मस्जिदीत म्हणा किंवा चर्चमध्ये म्हणा, ह्या त्याच्या जे श्रद्धास्थान असतं तिथं करावा, घरामध्ये करावा आणि बाहेर मात्र सगळ्यांनी मिळून भारतीय नागरिक या नात्याने वागावं.
तिकडे ठाणे इथल्या उपवन आर्ट फेस्टिवलला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात सरकार उत्तमरित्या काम करत असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
समितीचे सगळे सदस्य अनुपकुमार सुवर्णा, मनोज टिल्ले, सुमन विजयकर.
ठाण्यातील वर्तकनगर आणि पोलीस वसाहतींचे प्रश्न असोत ते आपण स्वतः पुढाकार घेऊन सोडवणार असल्याचंही फडणवीस यांनी नमूद केलं.
नेतृत्व हा राज्याचा पाया असतो.
निश्चितपणे शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आपलं जे सरकार आहे या सरकारमध्ये ज्या ज्या अडचणी आपण सांगितलेल्या आहेत गृहनिर्माणच्या संदर्भातल्या, मग ते वर्तकनगरचं असो, पोलीस वसाहतीचं असो, सगळ्या गोष्टी ज्या आहेत निश्चितपणे आपण सगळ्यांना मिळूनच ते सोडवायचं आहे. मी स्वतः त्याच्यामध्ये पुढाकार घेईल आणि ज्या काही या संदर्भात प्रलंबित बाबी असतील त्या निश्चितपणे आपण सोडवण्याचा प्रयत्न करू.
वळूयात पुढच्या काही बातम्यांकडे. ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी उद्याचा सोमवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण केंद्रीय निवडणूक आयोग उद्या शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह नेमकं कुणाला द्यायचं यावर शेवटची सुनावणी घेणार आहे. यापूर्वी तीन वेळेला सुनावणी पार पडले. केंद्रीय निवडणूक आयोगात याबद्दल अंतिम सुनावणी होणार असून जास्तीत जास्त उद्या संध्याकाळपर्यंत किंवा या आठवड्याच्या अखेरपर्यंत याबद्दलचा अंतिम निर्णय होईल असं समजतं.
माझं हे स्पष्ट मत पहिल्या दिवसापासून आहे की शिवसेना हा पक्षाची स्थापना ही माननीय बाळासाहेब ठाकरेंनी केलेली आहे आणि त्यांचा उत्तराधिकारी त्यांनी स्वतःच ठरवला होता आणि ते चिन्ह बाळासाहेबांनी ठरवलं होतं. त्यांचा उद्द उत्तराधिकारी कोण आहे हे त्यांनी ठरवलं होतं. त्याच्यामुळे वेगळं कुणाला तरी ते चिन्ह मिळणं हे फारसं योग्य होणार नाही. ज्यांनी पक्ष काढला, ज्यांनी त्यांचा उत्तराधिकारी ठेवला त्यालाच ते चिन्ह मिळालं पाहिजे.
न्यूज एटीन लोकमतच्या उद्योगरत्न पुरस्कार सोहळ्यातल्या मुलाखतीत धनुष्यबाणाच्या संदर्भात मुख्यमंत्री काय म्हणाले ते पाहूयात.
लोकांना पाहिजे रिझल्ट, लोकांना पाहिजे निर्णय, लोकहिताचे निर्णय आम्ही घेतो. आमचा काही पर्सनल अजेंडा नाही आहे. आमचा अजेंडा हाच आहे, या राज्याचा सर्वांगीण विकास करणं, या राज्यातल्या प्रत्येकाला न्याय देणं आणि या राज्यातल्या जनतेच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवणं, त्यांना चांगले दिवस, समाधानाचे दिवस आले पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. उद्योजक वाढले पाहिजे, या सगळ्या ज्या काही इतर घटक आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. त्यामुळे जे काय होईल, कोर्टाचं तुम्ही म्हणालात, सिम्बॉलचं म्हणालात, लोकशाहीमध्ये काय आहे, लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं. आज बहुमताने आम्ही सरकार स्थापन केलंय, कायद्याचं सरकार स्थापन झालंय. लोकशाहीमध्ये मेजॉरिटी महत्त्वाची असते आणि आम्ही जो कारभार करतोय तो लोकहिताचा करतोय. त्यामुळे जे होईल आमची एवढीच अपेक्षा आहे, मेरिटप्रमाणे निर्णय व्हावा हीच आमची अपेक्षा आहे. आणि मेरिट आपल्याला माहीत आहे.
Mumbai तल्या भांडूप संकुल इथल्या जलशुद्धीकरण केंद्रात अतिरिक्त चार हजार मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी सोडण्यात येणार आहे. यासाठी उद्या सकाळी दहा ते एकतीस तारखेला सकाळी दहा वाजेपर्यंत वांद्रे ते दहिसर पट्ट्यातील बारा विभागात पाणीपुरवठा बंद राहणार आहे. तर दादर वरळी या दोन विभागात पंचवीस टक्के पाणी कपात केली जाईल. भांडूप संकुलाशी संबंधित जलवाहिन्यांवर दोन ठिकाणी झडपा बसवणं, नवीन जलवाहिन्यांची जोडणी आणि दोन ठिकाणी गळती दुरुस्तीची कामंसुद्धा याच वेळी केली जातील. कोणकोणत्या भागात पाणी नसणार आहे किंवा कमी दाबाने असेल त्यावर एक नजर टाकूयात. पश्चिम उपनगरात वांद्रे पूर्व आणि पश्चिम, अंधेरी के पूर्व आणि पश्चिम या भागात पाणी नसणार आहे, त्यामुळे या भागात राहणाऱ्या नागरिकांनी पाण्याची तात्पुरती साठवणूक करणं गरजेचं आहे. पश्चिम उपनगरात गोरेगाव दक्षिण, मालाड पी उत्तर, बोरिवली आर मध्य या सगळ्या भागात पाणी नसेल. दहिसर आर उत्तर, याशिवाय पूर्व उपनगरात भांडूप एस, घाटकोपर एन हे वॉर्ड आहेत महापालिकेचे आणि आपण या वॉर्डात राहतो हे स्थानिक नागरिकांना माहिती आहे. कुर्ला एल या भागात पाणी नसेल एकतीस तारखेला संध्याकाळपर्यंत. दादर जी उत्तर या भागात पंचवीस टक्के पाणी कपात लागू असेल. वरळी जी दक्षिण या भागात पंचवीस टक्के पाणी कपात. माहीम पश्चिमला सुद्धा, दादर पश्चिम, प्रभादेवी या भागात पंचवीस टक्के पाणी कपात असणार आहे. Mumbai तल्या गिरगाव चौपाटीवर आर्मी योटिंग नोडतर्फे सेल इंडिया दोन हजार तेवीस या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदा या स्पर्धेचं तिसरं पर्व होतं आणि यासाठी देशभरातून एकशे साठ स्पर्धकांनी भाग घेतला होता. अतिशय थरारक अशी ही स्पर्धा. जे स्पर्धक जिंकतील त्यांना एशियन गेम्स आणि ऑलिम्पिक मध्य भारताचं प्रतिनिधित्व करता येणार आहे.
म्हणजे जम्प करते.
समुद्राची सफर आपण होडीमध्ये, बोटीमध्ये किंवा मग फार फार तर यॉटमध्ये करतो. मात्र आपल्या पायावर उभं राहून समुद्राची सफर करण्याची मजा आणि आव्हान काही औरच आहे. माझ्या मागे जी दृश्य आहे ती एका स्पर्धेची आहे. सेलिंगची स्पर्धा Mumbai च्या गिरगाव चौपाटीवर आयोजित करण्यात आलेली आहे. चौपाटीपासून जास्तीत जास्त चार ते पाच किलोमीटर खोल समुद्रामध्ये ही स्पर्धा होती आहे. सेल इंडिया दोन हजार तेवीस यंदा हे या स्पर्धेचं तिसरं वर्ष आहे. आपण पाहतोय कशा प्रकारे या समुद्राच्या लाटांवर बॅलन्स करून या सेलर्सला आपलं आपली स्पर्धा पार पाडायची आहे. आणि आता आपण पाहतोय या स्पर्धेसाठी भारतामधून संपूर्ण देशातून जवळपास एकशे साठ स्पर्धा स्पर्धकांनी सहभाग घेतलेला आहे आणि दरवर्षी दोनशे पर्यंत स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. खरं तर आर्मी यॉटिंग नोड यांच्याकडून ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. नाव जरी आर्मीचं असलं तरी सुद्धा यात सहभाग घेणारे इंडियन नेव्ही, इंडियन आर्मी आणि त्यासोबत सिव्हिलियन्स म्हणजे सामान्य सुद्धा असतात. वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये ज्यांनी कोणतं तरी पदक पटकावलेलं आहे असे स्पर्धक या स्पर्धेमध्ये सुद्धा सहभागी होतात. इतकंच नाही तर या स्पर्धेमध्ये जे विजयी होणार आहेत त्यांना एशियन गेम्समध्ये सुद्धा आपला परफॉर्मन्स दाखवता येणार आहे. आणि इतकं आव्हानात्मक, इतका स्पर्धात्मक असा हा खेळ, साहसी खेळ हा भारतासाठी ते दुसऱ्या देशात जाऊन खेळणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भट सोबत रुचा कानोलकर, News eighteen Lokmat, Mumbai.
तिकडे वसईच्या भुईगाव समुद्रकिनारी वाळूमध्ये अडकलेल्या स्कॉर्पिओ कारला महिंद्रा थार कारच्या मदतीनं खेचून बाहेर काढण्यात यश आलं. रविवारच्या निमित्तानं संध्याकाळी काही पर्यटक समुद्राच्या किनाऱ्यावर कार घेऊन गेले. यावेळेला एक स्कॉर्पिओ कार समुद्राच्या वाळूत फसली. भरतीची वेळ असल्यानं या गाडीला जलसमाधी मिळण्याआधीच ती बाहेर काढणं अत्यंत गरजेचं होतं. स्थानिक ग्रामस्थ प्रयत्न करत होते, मात्र या कारची चाकं वाळूत अडकली. गाडी बाहेर काढण्यात अडचण येत होते. अखेर स्थानिक नागरिकांनी एक महिंद्रा थार कंपनीच्या गाडीच्या मदतीनं या कारला बांधलं आणि खेचून बाहेर काढलं. यामुळे पर्यटकांनी मौज मजा करताना समुद्रात अतिउत्साहानं गाड्या घालणं या गोष्टी टाळणं गरजेचं आहे. वळूयात पुढच्या काही बातम्यांकडे. उल्हासनगरमध्ये भर रस्त्यात एका तरुणावर दोन जणांनी चाकून हल्ला केला. उल्हासनगरच्या कॅम्प नंबर चार भागातल्या स्टेशन परिसरातला हा व्हिडिओ आहे. दरम्यान हल्ल्याची माहिती मिळताच पोलीस तातडीनं घटनास्थळी रवाना झाले. त्यांनी एका आरोपीला घटनास्थळावरूनच ताब्यात घेतलं, तर एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी झालाय. पोलिसांनी मात्र हल्ला झालेला तरुण पोलीस ठाण्यात तक्रार करण्यासाठी आलेला नाही म्हणून गुन्हा दाखल न करता आरोपीवर फक्त प्रतिबंधात्मक कलमाच्या माध्यमातून कारवाई केली. डोंबिवलीजवळच्या ठाकुर्ली परिसरात असलेल्या खाडीकिनारी आपल्या मित्रासह फिरायला आलेल्या एका अल्पवयीन मुलीवर दोघांनी भर दिवसा बलात्कार केला. दोघांनी पोलीस असल्याची बतावणी करत या तरुणीवर बलात्कार केला. धक्कादायक म्हणजे या मुलीवर बलात्कार करताना यातल्या एका आरोपीनं मोबाईलमध्ये ही सगळी दृश्य चित्रित केली होती. तसंच या घटनेची माहिती कोणाला दिली तर बदनामी करू अशी धमकी दिली होती. या प्रकरणी डोंबिवलीच्या विष्णुनगर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करत अवघ्या चोवीस तासाच्या बलात्कार करणाऱ्या विष्णू भांडेकर आणि आशिष गुप्ता या दोघांना अटक करण्यात आले. आरोपी विष्णूला नेवाळी तर आशिषला डोंबिवली पूर्व परिसरातून पोलिसांनी ताब्यात घेतलं. यातील आरोपी असलेल्या विष्णू भांडेकर याच्यावर यापूर्वी विष्णुनगर पोलीस स्थानकात दोन गुन्हे दाखल झाल्याची माहिती सुद्धा पोलीस सहायुक्तांनी दिली.
पोस्को आणि तीनशे शहात्तर प्रमाणे सदर गुन्ह्यात आम्ही गुन्ह्याचा गांभीर्य पाहून आमच्या डिव्हिजनमधील पाच पथके तयार करून सदर गुन्ह्यातील आरोपितांना ताब्यात घेण्यात आम्हाला यश आलेलं आहे.
मुलांना खेळायला शहरातली मैदानं आता गायब होत चाललेली असतानाच नवीन पनवेलमध्ये त्या मैदानात सुद्धा मुलांना खेळता येत नाहीये. महापालिकेच्या भोंगळ कारभाराचा फटका राजीव गांधी मैदानावर येणाऱ्या सगळ्या खेळाडूंना बसतोय. पाहूयात एक खास रिपोर्ट.
नवीन पनवेल इथलं हे राजीव गांधी मैदान. सध्या या मैदानात कोणत्याही अँगलने पाहिलं तरी मातीचे ढिगारेच दिसतील. महापालिकेचं जवळपास एक काम चालू आहे आणि तिथून माती या मैदानात आणून टाकली जाते. गेले कित्येक दिवस मैदानात हे असे मातीचे उंचच उंच ढिगारे दिसतायत. त्यामुळे क्रिकेट खेळायला येणाऱ्या टीम्स मॉर्निंग वॉकसाठी आलेल्यांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय.
आम्ही सकाळी मॉर्निंगमध्ये जवळजवळ सात आठ टीम इथे क्रिकेट खेळत असतो. इथे शॉर्टपुटची प्रॅक्टिस करत असतात लोक, जॉगिंगसाठी येतात, काही वॉर्मअपसाठी येतात. आणि इथे आता हे बघितलं तुम्ही तर डेब्रिज इथे टाकलेलं आहे, एवढा भराव केलेला आहे. लोक जाणार कुठे? आता खेळाचं मैदान राहिलंय कुठे?
याच राजीव गांधी मैदानात दिलीप वेंगसरकर अकॅडमी साकारती आहे, त्याचंही काम सुरू आहे. पालिका आयुक्त आणि अधिकारी एकमेकांकडे बोटं दाखवतायत. पालिका मैदानात अशी कशी माती आणून टाकू शकते असा संतप्त सवाल खेळाडू नागरिक विचारतायत.
जेव्हा पावसाळा संपला तेव्हा आम्ही स्वतः कॉन्ट्रीब्यूट काढून हे मैदान साफ केलं आणि साफ केलेल्या मैदानावर आता हे असं भराव टाकलंय. मग आम्ही जायचं कुठे खेळायला हेच कळत नाही. मनमानीच चालू आहे, काय समजतच नाही आहे काय म्हणजे प्लेअरसाठी आणि समाजासाठी काय चाललंय, हे कुठली व्यवस्था चालली तेच कळत नाही.
शहरातली उरली सुरली मोकळी मैदानं तरी खेळण्याकरता उरणार आहेत का, हा नक्कीच कळीचा मुद्दा आहे. पनवेलहून प्रमोद पाटीलसह bureau report, news eighteen Lokmat.
Alibag फेस्टिवलला नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. अलिबागच्या चौपाटीवर खाद्य, कला आणि व्यावसायिक संस्कृतीचा अनोखा मेळा पाहायला मिळाला. एकशे सत्तर स्टॉल्सच्या माध्यमातून सहा दिवसात कोट्यावधींची उलाढाल सुद्धा झाली.
अलिबागच्या किनाऱ्यावर फॅशन शोचं आयोजन करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय दर्जाचा हा फॅशन शो स्थानिक युवकांना चांगला प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी आयोजित करण्यात आला होता. पारंपरिक आणि वेस्टर्न या दोन्ही फॅशन शोची सांगड इथं घालण्यात आली.
दहा रुपयाच्या पणतीपासून ते लाखोंच्या कारपर्यंत अशी वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी इथं पाहायला मिळते. इथं भेट देणारे सर्वच नागरिक खाद्यपदार्थांच्या स्टॉलला भेट दिल्याशिवाय परत जाऊच शकत नाही. तोंडाला पाणी सुटणारे चमचमीत खाद्यपदार्थ अलिबाग फेस्टिवलचं मुख्य आकर्षण आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. स्थानिकांच्या स्टॉल्सवर पारंपरिक पदार्थांची चव चाखण्यासाठी खवय्ये मोठी गर्दी करतात.
गेले वीस वर्ष आपण हा फेस्टिवल या ठिकाणी अरेंज करतोय. वर्षानुवर्ष याला खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय आणि सगळे स्थानिक कलाकार आणि आपले स्थानिक व्यावसायिक यांना एक चांगला प्लॅटफॉर्म आपण या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न असतो.
दोन वर्ष कोरोनामुळे बंद होतं, त्यानंतर ह्या वर्षी अतिशय चांगला उत्तम असा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे.
अलिबाग फेस्टिवलमध्ये विस्तृत व्हरायटी Mumbai, नवी Mumbai तील पर्यटकांना भुरळ घालते. विविध डिझाईन्सचे दागिने, लाकडी वस्तू, आकर्षक पणत्या, वेगवेगळ्या प्रकारच्या रोषणाईचं साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांची झुंबड उडते. विविध प्रकारचे कपडे सगळ्यांनाच आकर्षित करतात. इतकंच नव्हे तर हेल्थ केअरचे स्टॉल्सही इथं आहेत. नागरिक आणि पर्यटकांच्या पसंतीस पडलेल्या अलिबाग फेस्टिवलचं उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं होतं. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही अलिबाग फेस्टिवलला भेट दिली होती. एकंदरीतच पाच दिवसांचा हा फेस्टिवल अनेक दिवस सगळ्यांच्याच लक्षात राहील. Pramod Patil, news eighteen Lokmat, Alibag.
आणि आता एक ब्रेकिंग न्यूज हाती येते, ती म्हणजे तळोजा औद्योगिक वसाहतीत एका कंपनीला भीषण आग लागली. प्रवण प्रणव वुड्स या कंपनीला ही मोठी आग लागली आहे. लाकडी प्लेट्स बनवणाऱ्या या कंपनीला ही आग लागल्याचं कळतं. आगीचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. आजूबाजूला अनेक लहान मोठ्या कंपन्या असल्यानं अग्निशमन दलाच्या जवानांना आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागतील. आपण पाहताय MahaMumbai. नालासोपाऱ्यामध्ये एस टी चालकाला दुचाकीस्वारानं जोर मारहाण केल्याची घटना घडली आहे. एस टी चालक दुचाकीवर थुंकल्याचा आरोप करत चालकाला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. या मारहाणीचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. या प्रकरणी दुचाकीस्वार आणि त्याच्या पत्नीच्या विरोधात तुळींज पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा MahaMumbai.